नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रवीण भदाने आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आज अशा डोंगर भागामध्ये आलेलो आहे. इथे उन्हाळ्यामध्ये गुरं चरता. गुरं चरायला आल्यावरती त्यांनी सोलर पॅनल डॅमेज करू नये किंवा आपले जे सोलर पॅनल आहे कोणी फोडू नये, तोडफोड करू नये, यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी ही एक उपाययोजना केलेली आहे, जी की आपण बघू शकता. या ज्या तार आहेत, ज्यासाठी आप तार कंपाऊंडसाठी आपण वापरतो, यांचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने यांनी बनवून घेतलेलं आहे मित्रांनो. कारण गाय म्हणा, बैल म्हणा, म्हैस कुणी आतमध्ये जाऊन ते शिंगांनी किंवा असं खेटून सोलर पॅनल डॅमेज होऊ नये, त्यासाठी ही उपाययोजना आपल्या शेतकरी बांधवांनी केलेली आहे मित्रांनो. कारण हा पूर्ण असा डोंगर भाग आहे, तर ह्या डोंगर भागामध्ये गुरं हे उन्हाळ्यामध्ये मोकळे सोडलेले असतात चरायला. तर आपल्याकडे पण जर अशी आपण सोलर पंप बसवला आहे आणि असा जर भाग असेल आपला, किंवा सोलर पंपाच्या आजूबाजूला कुठे गुरंढोरं चरायला येत असतील अशी जागा असेल, तर आपण आपल्या सोलर पंपाच्या आजूबाजूला अशी जाळी मारून घ्यायची मित्रांनो. तार कंपाऊंड करून घ्यायचं, जेणेकरून आपले जे सोलर पॅनल आहेत हे डॅमेज होणार नाहीत मित्रांनो. हा आपला इकोझन आयकॉन कंपनीचा तीन एच पीचा सोलर पंप आहे. मी इथे आलो होतो, थोडी अडचण होती, एक लूज कनेक्शन होतं मित्रांनो, त्याच्यामुळं ते प्रॉब्लेम आला होता, डिस्प्ले बंद झाला होता आणि पंप चालू होत नव्हता. तर आता पंप चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही, डिस्प्ले पण ऑन झालेला आहे आणि डिस्प्ले ऑन झाला तरच आपला पंपसुद्धा चालू होतो मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही, आता पंप चालू झालेला आहे आणि पंपाचं जे पाणी आहे ते तिकडे वरती डोंगराकडे लांब नेलेलं आहे मित्रांनो.
हां, ते तिकडे नेले तिथे पाईप.
या डोंगरावरती जो काळा पाईप दिसतोय तो लांब लांब तिकडे वरती डोंगरावरती नेलेलं आहे पाणी.
हां.
वरती थोडीशी सपाटी आहे डोंगरावर, तिथं पाणी नेलेलं आहे शेतकरी बांधवांनी. आणि इथं खाली उताराला एक विहीर आहे, आपलं नदी आहे, नदीच्या तिथून पाणी नेलं आहे मित्रांनो.
नदी.